श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांना नवस बोलण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे पाहणार आहोत. तुम्ही स्वामींच्या मठात जाऊन नवस बोलू शकता किंवा घरीच नवस बोलू शकता. त्यासाठी नारळ हातात घेऊन स्वामींना तुमची इच्छा सांगायची आहे. तुम्ही काय सेवा करणार याचा उल्लेख करायचा आहे. नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार याचाही उल्लेख करा. शेवटी स्वामींना प्रार्थना करा. नवस पूर्ण झाल्यावर नारळ नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्याच्या प्रवाहात विसर्जित करा. आपली नवसाची इच्छा पूर्ण होण्याची वाट पाहू नका. नवस कशा पद्धतीने बोलावा याचं एक उदाहरण आहे. स्वामींसमोर बसून श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करा. त्यानंतर माझीही इच्छा पूर्ण करा आणि तुमची इच्छा सांगा. मी तुमची सेवा करेल. कोणती सेवा करणार आहात त्याचा उल्लेख करा. नवस पूर्ण झाल्यावर मी काय करणार याचाही उल्लेख करा. तुम्ही माझे स्वामी आहात आणि मी तुमचा भक्त आहे. तुमची सेवा मी नक्कीच पूर्ण करेन. स्वामी समर्थ असो किंवा आपल्या घरी पूजले जाणारे कोणतेही देव असो, कोणताही देव आपल्या भक्तांकडून त्याच्या सेवेची अपेक्षा करत असतो. परंतु नवस बोलताना त्याला एखाद्या सौद्याप्रमाणे बोलणे चुकीचे आहे.